श्री स्वामी समर्थ कृपा प्राप्त. मी सौ श्रिया राजे. मी प्राजक्ताताईंकडे रेकीच्या पहिल्या दोन लेव्हलच्या अट्युनमेंट घेतल्या आहेत आणि झिपू सिम्बॉलची अट्युनमेंट झाली आहे. ताईंनी जेव्हा ग्रुपवर टाकलं सुवर्णशक्ती ध्यान होणार आहे तेव्हा खूप उत्सुकता होती. ते त्यांना माझं नाव दिलं आणि त्याप्रमाणे त्यांचा जेव्हा मेसेज आला की तुमचे ध्यान करण्याच्या ह्याच्यात नाव आलेले आहे, माझा आनंद गगनात मावेना. माझ्यासाठी हे चॅलेंजच होतं की पहाटे तीन वाजता अंघोळ करून ध्यानाला बसून हे सगळं. पण स्वामींना तशी प्रार्थना केली की तुम्हीच हे सगळं करून घेणार आहात, मनापासून इच्छा आहे, बाकी तुम पुढे तुम्ही बघा. आणि त्याप्रमाणे सुवर्णशक्ती ध्यान एक एप्रिलला सुरू झाल्यापासनं सतत सात दिवस खूप सुंदर प्र प्रकारे स्वामींनी ही सेवा करून घेतली. रोज सकाळी उठल्यावरचा जो अनुभव होता तो खूप वेगळा होता. रोज छान प्राजक्ताताईंचे सुंदर मेसेजेस यायचे. त्याच्यानंतर आम्ही ध्यानाला बसायचो, त्यात वेगवेगळे अनुभव आले. त्यानंतर दिवसभराची एनर्जी ही खूप चांगली एनर्जी होती. म्हणजे कधीच थकायला, एवढ्या पहाटे उठूनही दिवसभर कधीही थकायला झालं नाही. आणि ह्या सगळ्या स्पिरिच्युअल अनुभवांबरोबरच मला भौतिक ह्याच्यात पण अनुभव आले. मी I C S सीच्या ट्युशन्स घेते. हे ध्यान चालू असताना माझ्याकडे खूप नवीन ॲडमिशन आल्या आणि प्रथमच माझ्या पाचवी ते दहावीच्या सगळ्या बॅचेस फुल झाल्या. म्हणजे मला लोकांना नंतर सांगायला लागलं की खरंच आता जागा नाही आहे. आणि स्वामींना तशी प्रार्थनाही केलेली होती की घरच्यांची कुठलीही गैरसोय न होता फक्त पैशांसाठी मी काम करणार नाही आहे, त्यामुळे माझ्या ज्या बॅचेस आहेत त्याच्यातच मला ॲडमिशन मिळवून द्या. आणि त्याप्रमाणे तशाच तसंच झालं. आणि ह्या सगळ्यासाठी मी स्वामींचे खूप खूप आभार मानते. आणि त्याचबरोबर स्वामींनी प्राजक्ताताईंमार्फत आम्हाला हे ध्यान करायला, ही सेवा करायला दिली, त्यामुळे प्राजक्ताताईंचेही खूप खूप धन्यवाद. अशाच नवीन नवीन संधी आम्हाला अजून मिळू देत ही प्रार्थना स्वामीचरणी.